जय शिवराय मित्रांनो, मी शिवभक्त Vikas Zure. आज आपण आलोय सांगोला तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर तुम्हाला अतिशय सांगण्यास आनंद होतो की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि त्याचं भव्य आगमन सोहळा आणि लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक 27/9/2024 रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. तरी सर्व शिवभक्तांना माझी कळकळीची विनंती आहे आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमास हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि मी फक्त शिवभक्तांनाच म्हणतोय असं नाही, बंधू भगिनींनी पण यावं अशी माझी कळकळी विनंती आहे. आणि तुम्ही बघू शकता, हा आहे आता आपण लोकार्पण सोहळा करण्यासाठी तयार होत असलेला चौक, छत्रपती शिवाजी महाराजांची आसन व्यवस्था तुम्ही बघू शकता. या दाखवतो. तर तुम्ही बघू शकता कामाची रूपरेषा कशी आहे. जवळजवळ 2 वर्ष झालं या कामाला कलाकार अत्यंत चिकाटीने काम करत आहेत. तरी तुम्ही बघू शकता कशी कशी आसन व्यवस्था आहे. आणि या पुतळ्यामध्ये, या पुतळ्याची आम्हाला खूप वर्षापासून आतुरता होती. बंद करा. बघू शकता तुम्ही काम कशा पद्धतीने चालू आहे आणि हे काम खूप फास्ट चालू आहे. कलाकार बंधूंनी चांगली कला दाखवलेली आहे आणि हे सगळं शिवकालीन आहे असं दाखवलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी ढोल पथक पुणे, हालगे ग्रुप, वारकरी संप्रदाय आणि दरबार ब्रँड आणि दान पथक शिवकालीन आणि सनई चौघडा तरी इथं इतके कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.